ती तुझ्या आईच्या वयाची. साठ वर्षाच्या महिलेच्या प्रेमात पडला चाळीस वर्षाचा तरुण. घरच्यांनी नकार दिला तरीही केलं लग्न. निखिल अन गीताच्या नात्याची होते चर्चा. प्रेमाला कोणतीही मर्यादा नसते, ना प्रेमाची ना वयाची, याचीच प्रचिती देणारा निखिल जोशी आणि गीता जोशी यांची प्रेमकथा सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. तर या संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रेम कधी वय पाहून किंवा समाजाने तयार केलेल्या नियमाचा विचार करून केले जात नाही. प्रेमाला कोणतीही मर्यादा नसते, ना प्रेमाची ना वयाची. आजकाल नातेसंबंधामध्ये कॅज्युअल डेटिंगला महत्त्व दिलं जातं. म्हणजेच प्रेम असो नसो पण डेटिंगच्या नावाखाली आज एकमेकांबरोबर तर उद्या दुसऱ्याबरोबर असं नातं जोडलं जातं. अशा काळात वयाचे किंवा समाजाच्या नियमांचे बंधन एकमेकावर मनापासून प्रेम करणारे जोडपे फार कमी असतात. याचीच प्रचिती देणारा निखिल जोशी आणि गीता जोशी यांची प्रेमकथा सध्या विशेष चर्चेचा ठरलेला आहे. तर काय घडलं होतं? तिला स्वतःला सर्वात वाईट स्थिती आढळली. तिचा पतीपासून वेगळं केलं गेलं. तिचा एकुलता एक मुलगा सुद्धा ताब्यातून हिरावून गेला आणि ती इतक्या खोल दुःखात बुडाली की औषधे देखील तिला बाहेरून काढू शकले नाहीत. जर रिकामे आणि उदासीन वाटू लागले तिला. मग एका संध्याकाळी एका नाजूक सोडून दिलेले मांजरीचे पिल्लू तिच्या दाराशी आले. स्वतःला सांभाळण्यास तेवढे अशक्त होते. त्याच्या सहायतेत काहीतरी तिचा स्वतःच्या वेदना प्रतिबिंबित झाल्या. अजिबातच संकोच न करता तिने ते पिल्लू आत घेतलं, त्याला खायला दिलं, उबदार ठेवलं, त्याला पुन्हा जिवंत केलं आणि त्या लहान प्राण्याला वाचवताना ती नकळत स्वतःला वाचवू लागली. त्या क्षणाने एक उद्देश निर्माण केला जो तिचं आयुष्य कायमचे बदलून टाकेल. तर प्राण्यांवरील या प्रेमामुळे ती निखिलकडे गेली. एक वीस वर्षांनी लहान माणूस तरीही आवाज नसलेल्यांसाठी त्याचा अढळ करुणेने तिच्याशी बांधलेला. वयाचे अंतर असूनही प्रत्येक संभाषणादरम्यान त्याचे बंधन अधिक घट्ट होत गेले. लांब फोन कॉल आणि सामायिक बचाव या प्रयत्नांमुळेच त्याने नाते घट्ट अधिक झाले आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. पण समाजाची स्वतःची मते होती. त्यांच्या वयातील वीस वर्षाचं अंतर कुजबूज, निर्णय आणि अनपेक्षित सल्ल्याचा विषय बनले. तथापि निखिल आणि गीताने निर्णयापेक्षा प्रेमाला प्राधान्य दिले. इतरांना त्यांच्या आनंदाची व्याख्या करू देण्यास नकार दिला. ज्यांना खरोखर काळजी होती अशा लोकांभोवती त्यांनी लग्न केलं. केवळ एकमेकांशीच नाही तर त्यांचे रक्षण करण्याचे त्यांनी वचन दिले होते. त्यांच्यासाठी त्यांची वचनबद्धता शिक्कामोर्तब केली गेली. तर आता त्यांच्या या प्रवासाला तीन वर्ष उलटूनही भटक्या प्राण्यांना वाचवणे आणि त्यांचे संगोपन करण्याचं काम सुरू ठेवतात. त्यांना स्वतः मुलांसारखे वागवतात. त्यांचे घर सोडून दिलेले आणि जमातींसाठी एक आश्रयस्थान आहे. एक अशी जागा जिथं प्रेम मानव आणि प्राणी दोघांच्याही जखमा भरून काढेल. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.